जेव्हा तुम्ही शिवाबद्दल बोलता तेव्हा त्याचं कोणतंही कूळ नाहीये, जन्माचं कुठलंही ठिकाण नाहीये. शिवाला यक्षस्वरूप म्हणून संबोधणं, यक्ष म्हणजे अशा प्रकारचे जीव जे मानव नाहीयेत.
मग सगळे ज्ञानी लोक जे
तुम्ही किती जणांना भेटलात?
मी ऐकलंय खूप जणांबद्दल, म्हणजे कृष्ण किंवा मोहम्मद किंवा राम किंवा येशू, बुद्ध, असे सगळे ज्ञानी लोक जे या पृथ्वीवर होते त्यांच्या जन्माचा आणि मृत्यूचा काहीतरी उल्लेख आहे. पण जेव्हा शिवाची गोष्ट येते, तुम्ही म्हणता, आणि मी वाचलंय की तो स्वयंभू होता, आणि मी तुम्हाला हा प्रश्न नेहमीच विचारते की की तो हवेत विलीन झाला का? आणि बहुतेक असंच काहीतरी झालं. त्याला त्याच्या कुठल्याही पत्नीकडून मुलं झाली नव्हती आणि तो तो
किमान लोकसंख्येसाठी तुम्ही त्याला दोष देऊ शकत नाही.
Sadhguru, I'm coming to something very important. There is a theory.
मला वाटलं की लोकसंख्येचा मुद्दा पण खूप महत्वाचा आहे.
नाही नाही एक सिद्धांत आहे की शिव एलियन आहे. माझे आवडते दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलन यांनी इंटरस्टेलर हा सिनेमा बनवलाय, जो माझ्या आवडत्या सिनेमांपैकी एक आहे, ज्यात ते ठराविक अस्तित्वांना ते म्हणून संबोधतायत, ते संवाद साधतायत, ते आपल्याशी बोलतायत, हे ते करतायत, पण त्यांनी कधीच स्पष्ट केलं नाही की ते कोण होते, ते एलियन होते की ते देव होते की आणखी कोणी होते. आणि सद्गुरू, हे मला वाटतं की मी हे अनुभवलंय, जेव्हा माझ्याकडे एखादा क्रिएटिव्ह विचार येतो तेव्हा त्याला कुठलाच बौद्धिक आधार नसतो. मी जेव्हा हे मागे जाऊन पाहते तेव्हा माझ्या डोक्यात टाकलेल्या मेसेजप्रमाणे हे बाहेरच्या अवकाशातून आल्यासारखं वाटतं.
हा काही कबुली जबाब नाहीये.
मला माहिती आहे की हे काही कन्फेशन नाहीये, पण सद्गुरू, आपलं नियंत्रण बाहेरून म्हणजे एलियनकडून होतंय का? हे तसं आहे का?
पहा, ज्या लोकांना मानवी बुद्धिमत्तेवर विश्वास नाहीये ते वर बघतायत की बुद्धिमत्ता दुसरीकडून कुठून तरी येईल. आपण हे समजून घेतलं पाहिजे की पहा, या देशात काही गोष्टी आहेत ज्या खूप महत्वाच्या आहेत, ज्या दुर्दैवाने या सध्याच्या पिढीकडून पूर्णपणे विसरल्या गेल्या आहेत किंवा खूप कमी लोकांना लक्षात आहे. आणि जगाच्या बाकीच्या भागात काही ठिकाणी त्यांनी ओळखलं, बाकीच्या ठिकाणी ते नाहीये. गोष्ट फक्त अशी आहे, इथे आम्ही अशा गोष्टींचा विचार केला. उदाहरणार्थ योगामध्ये आम्ही तुमच्या पाठीच्या कण्याला विश्वाचा केंद्रबिंदू मानतो. आम्ही त्याला मेरुदंड म्हणतो. याचा अर्थ हा विश्वाचा अक्ष आहे. विश्व म्हणजे काय हे कृपया समजून घ्या. आज वैज्ञानिक मान्य करतायत की हे एक अनंत विश्व आहे. आम्ही नेहमीच म्हणत आलोय की हे एक सतत विस्तारणारं विश्व आहे. तर आम्ही म्हटलं तुमचा पाठीचा कणा विश्वाचा अक्ष आहे. हे ऐकायला विचित्र वाटतं. कुठलंही ओझं न टाकता बहुतेक लोकांच्या पाठी दुखतायत.
ते चालू किंवा धावू किंवा काहीही करू शकत नाहीत. जर हे विश्वाचा अक्ष बनलं तर काय होईल? आम्ही हे का म्हणतोय? तर पहा, तुम्हाला माहितीये की विश्व आहे किंवा तुम्ही विचार करताय की विश्व आहे ते फक्त तुमच्या अनुभवामुळे. जर तुम्ही अनुभवलं नसतं, जर तुम्ही हे पाहू शकला नसता, तुम्ही जर असं बघू आणि अनुभवू शकला नसता, तुम्हाला कळलंच नसतं की विश्व अस्तित्वात आहे. फक्त तुमच्या अनुभवामुळे विश्व अस्तित्वात आहे. आणि केंद्र जिथून तुमचा अनुभव प्रसारित होतोय तो तुमच्या पाठीच्या कण्यातून. आम्ही जर तुमच्या पाठीच्या कण्यातले काही तार कापले तर तुम्हाला शरीराचाही अनुभव येणार नाही, विश्व तर लांब राहिलं. तर तुमचं विश्व अनुभवण्याच्या क्षमतेचं मूळ आणि केंद्र तुमच्या पाठीच्या कण्यात आहे. म्हणून आम्ही तुमच्या पाठीच्या कण्याला विश्वाचा अक्ष म्हणतोय. समजा हा हॉल, पहा आता आपल्याला या हॉलच्या सीमा माहिती आहेत. मग आता आपण वाद घालू शकतो की हॉलचा मध्य हा आहे की तो आहे. समजा या हॉलला कोणत्याही सीमा नाहीयेत, तुम्ही कसं ठरवाल या हॉलचा मध्य कोणता आहे ते? जिथे तुम्ही आहात तोच हॉलचा मध्य आहे, नाही का? या आधारावर आम्ही मानवासाठी एक संपूर्ण शक्यता विकसित केली की कसं या गोष्टींवर केवळ विश्वास न ठेवता त्यांना जिवंत अनुभवात बदलायचं. यातूनच योग हा शब्द आला की मी तुम्हाला सांगतोय माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करा म्हणून समावेशकता येते असं नाही. समावेशकता येते कारण तुम्ही तुमच्या वैयक्तिक सीमा नष्ट करताय. यामुळे नाही की आपण एकमेकांवर प्रेम करतोय, मिठ्या मारतोय म्हणून आपण समावेशक आहोत. नाही, हे काही काळ टिकेल. उद्या त्यांनी तुम्हाला न आवडणारी गोष्ट केली तर ते संपेल. पण तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वरूपाच्या सीमा मिटवताय, तुमच्या शरीरासहित, की तुम्ही कोण आहात त्याच्या सीमांशी ओळखले न जाता तुम्हाला इथं कसं बसायचं हे माहिती आहे. तुमची शारीरिक, मानसिक, भावनिक रचनेला एक सीमा आहे. ती मोठी किंवा लहान असू शकते. मी शरीर मोठं असण्याबद्दल बोलत नाहीये. ती मोठी किंवा लहान असू शकते, पण तिला एक सीमा आहे. असे आयाम आहेत ज्यांना सीमा नाहीये. ज्याला सीमा नसते ते भौतिक स्वरूपाचं नसतं. म्हणून आमचं लक्ष नेहमी त्या आयामावर असतं जो अभौतिक आहे. म्हणूनच शिव सर्वात महत्वाचा झाला, कारण शी व म्हणजे जे नाही ते, जे अभौतिक आहे. आता तो ज्या योग्याबद्दल आपण बोलतोय तो मानव होता का? तो कुठून दुसरीकडून आला होता का? पहा, जसं तुम्ही म्हटलं, त्याचं कोणतंही कुळ नाहीये. जेव्हा तुम्ही शिवाबद्दल बोलता त्याची कुठलीही वंशावळ नाहीये, जन्माचं ठिकाण नाहीये, कुणीही त्याला लहानाचं मोठं होताना पाहिलं नाही. जेव्हा जेव्हा आम्ही त्याला बघितलं तेव्हा तो नेहमी तेवढ्याच वयाचा होता. आणि आम्हाला माहीत नाहीये की तो कुठे मेला. त्या काळात सुद्धा असा महत्वाचा व्यक्ती जर तो कुठे मेला असता तर त्यांनी एखादं मंदिर बांधलं असतं, त्यांनी काहीतरी स्मारक बांधलं असतं. असं काहीही झालं नाही. म्हणून जन्म नाही, मृत्यू नाही, कुळ नाही, भावंड नाहीत, काहीही नाही.
ज्यांनी सिद्ध होईल की तो इथे होता. याचा अर्थ असा आहे का की आपण गृहीत धरू शकतो की तो कुठून तरी आला? ते आवश्यक नाही. पण या सर्वांपैकी जर तुम्ही पुराण बघितलं तर शिवाला यक्षस्वरूप म्हणून संबोधणं खूप सामान्य आहे. याचा अर्थ यक्ष म्हणजे असे जीव जे मानव नाहीत, पण हे मानलं जातं की ते या पृथ्वीवरच्या नैसर्गिक वातावरणात होऊन गेले, जंगल आणि इतर ठिकाणी. ज्यांना आपण म्हणतोय एखादे प्राणी किंवा जीव किंवा तुम्ही जे काही म्हणाल ते ते मानवी स्वरूपाचे नव्हते. तर पुराणांमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला कितीतरी गाणी आणि इतर गोष्टी सापडतील ज्यात शिवाला यक्षस्वरूप म्हणून संबोधलंय.
तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या हे दाखवतात, पण विशिष्ट असा पुरावा नाहीये की तो दुसरीकडून कुठून तरी आलाय.